नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आता आपल्याला बघायला मिळून सावली ही खरी गान कोकिळा असल्याचे भयानक सत्य सारंग समोर येताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि भर रात्री सावली ही तारासाठी गाणं गायला जात असताना आता सारंगचे लक्ष सावलीकडे जाऊन आता सारंग हा कसा सावलीचा पाठलाग करतो. जेव्हा आता सावली ही तारा आणि भैरवीकडे येते तेव्हा आता भैरवीच्या तोंडातून पडलेल्या एकाच सत्याने सारंगला सावली कशी गान कोकिळा असल्याचे समजते आणि भैरवीला रंगेहात पकडून सावलीचे भयानक सत्य कसे पळतच सारंगकडे येते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आत्तापर्यंत आपण बघितलेले आहे की आता सारंग आणि सावलीला एकत्र आणण्यासाठी सोहम, बबलू, अमृता सगळेजण तिघेही जण आता प्रयत्न करत असतात. एका पाठीमागून एक डावपेच खेळत आता काही जरी झालं तरी सारंग आणि सावलीला यांच्यामधले नाते फुलून त्यांना एकत्र आणायचेच असा आता त्यांनी विचार केलेला असतो. आणि त्यासाठी आता क्रिकेटच्या मॅचमध्ये सारंग आणि सावलीला बोलावून आता दोघांनाही क्रिकेट खेळायला भाग पाडत सावलीच्या हातून सारंगच्या टीमने विजय मिळवलेला असतो आणि त्यानंतर प्रेमाने सारंगने सावलीला मिठी देखील मारलेली असते आणि त्यानंतर सावलीचा तो झालेला स्पर्श आता सारंगला हवा हवासा वाटू लागलेला असतो. त्यानंतर आता सारंग हा फुल पार्टी अरेंज करतो आणि त्या पार्टीमध्ये सुद्धा सावलीला फूड तयार करण्यासाठी सारंगने आता स्वतःच्या हाताने मदत केलेली असते. ते सगळं बघून मात्र इकडे ऐश्वर्याचा मोठा जळफळाट होत असतो. काही जरी झालं तरी आता या मुलीला सारंगपासून बाजूलाच करायला हवे असा विचार आता ऐश्वर्याने केलेला असतो. फुल पार्टीमध्ये सारंग आणि सावली एकत्र आली. इकडे आता बेडरूममध्ये ऐश्वर्या विचार करत असते आणि काही जरी झालं तरी या घरात पाळणा हलू द्यायचा नाही असे आता ऐश्वर्याने ठरवलेले असते. सारंग आणि ती पोरगी जर एकत्र आली आणि जर त्या मुलीपासून मेंदळ्यांना वारस मिळाला तर आई सगळा राग विसरून पुन्हा त्या मुलीचा स्वीकार करतील हे त्रिकालबाधित सत्य आता ऐश्वर्याच्या डोळ्यासमोर येत असते. इकडे आता सारंग हा सावलीवरती खूप खुश असतो, पण त्याच वेळेस आता इकडे नीलने सुद्धा सावलीचे ते सत्य आता ऐश्वर्याला सांगितलेले असते आणि आता ऐश्वर्याच्या डोक्यात संशयाचे काहूर माजलेले असते. काही जरी झालं तरी आता मॉम देखील या मुलीकडे दुर्लक्ष करते आणि सारंग देखील आता या मुलीकडे आता आकर्षित झालेला आहे. काय करावे आता हे ऐश्वर्याला कळत नसतं. आणि त्याच वेळेस आता इकडे रात्री सावली ही तिचे आवरून पुन्हा किचनमध्ये झोपायला येते. इकडे आता सारंग हा भर रात्री त्याच्या बेडरूममधून फोन करून आता बोलत असतो. त्याच वेळेस आता इकडे सावलीला भैरवीचा कॉल येतो आणि भैरवीचा कॉल येताच पटकन आता सावली फोन उचलते.
आणि आता लगेचच भैरवी सावलीला म्हणते की सावली, आज तारा गाणं गाणार आहे, काही जरी झालं तरी तू आत्ताच्या आत्ता इकडे ये. तेव्हा आता सावलीला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता सावली म्हणते की माई, पण मी एवढ्या रात्री कसं येऊ शकते? तेव्हा आता भैरवी म्हणते की दिलेला शब्द मोडणार आहे का सावली तू? अगं तू काय म्हणाली होती, वेळ आली तेव्हा मी ताराच्या मदतीला येईल आणि तिच्यासाठी गाणं गाईल, विसरलीस का तू? तेव्हा आता सावलीला काय करावं आणि काय नाही कळत नसतं. भैरवी म्हणते की हे बघ सावली, मी तुझी वाट बघते. तसंही सावली तुला आडकाठी घालायची सवयच आहे, गाण्यामधून इकडे तिकडे जाणे, मला बघावयास लावणे, मला त्रास देणे, पण मी आता असं काही चालून घेणार नाही. काही जरी झाली तरी सावली तू तारासाठी माझ्याकडे गाणं गायला आलीच पाहिजे, असा कडक शब्दात आता भैरवीने सावलीला सांगितलेले असते आणि फोन कट केलेला असतो. इकडे आता सावलीला काय करावं आणि काय नाही समजत नसतं आणि आता क्षणाचाही विलंब न लावता सावलीने आता भैरवीसाठी तिकडे गाणे गायला जाण्याचा निर्णय घेतलेला असतो. कारण आपण लहानपणी भैरवीला दिलेला शब्द मोडू शकत नाही हे आता सावलीला आठवते. पटकन आता सावली ही सगळीकडे नजर फिरवते आणि सगळीकडे शांतता असताना आता सावली विचार करते की सारंग सर देखील झोपलेले असतील आणि असा विचार करून पटकन आता सावली ही घराच्या बाहेर पडते. हळूचच बाहेर येताच सावली ही दरवाजा बंद करून घेते आणि आता बाहेर येताच सावली आता इकडे तिकडे बघू लागते. इकडे आता त्याच वेळेस सारंग त्याच्या बेडरूममध्ये फोनवरून बोलत बोलत बाहेर आलेला असतो आणि आता सारंग हा फोनवरती बोलत असताना खाली सावली इकडे तिकडे बघून आता जाऊ लागते. त्याच वेळेस सारंगचे लक्ष आता सावलीकडे जाते आणि सावलीला बाहेर एवढ्या रात्री बघताच सारंगला मोठा धक्का बसलेला असतो. सारंग विचार करतो की सावली आणि एवढ्या रात्री बाहेर कशाला आली आणि कुठे जात असेल आणि असे म्हणत आता असा विचार करून पटकन आता सारंग त्याचा मोबाईल ठेवतो. इकडे आता सावली ही इकडे तिकडे बघते आणि कोणी दिसत नाही हे बघून पटकन आता सावली ही घराच्या बाहेर पडते. आणि आता एवढ्या रात्री सावली घराच्या बाहेर का कशासाठी पडली असेल असा विचार करून पटकन आता सारंगसुद्धा हळूच सावलीच्या पाठीमागे येऊ लागतो आणि सावलीचा पाठलाग करू लागतो. नक्कीच काहीतरी वेगळे घडत असल्याचे आता सारंगच्या लक्षात आलेले असते आणि आता सारंगचा सावलीवरचा संशय वाढलेला असतो. सावली आता पटकन ही घराच्या बाहेर पडून अखेर भैरवीकडे जाऊ लागते. तर आता सारंग देखील सावलीच्या पाठीमागे जाऊ लागतो. अखेर आता भैरवीने सांगितलेल्या ठिकाणी सावली ही पोहोचलेली असते आणि आता भैरवी समोर येताच आता तारा आणि भैरवीला सावलीकडे बघून खूप आनंद झालेला असतो.
भैरवी आता ताराकडे बघते आणि सावलीच्या हाताला हात देत म्हणते की बघितलंस का तारा, या मुलीकडे जरा बघ, ही मुलगी तिने दिलेला शब्द कधीच मोडत नाही. लहानपणी तिने मला शब्द दिला होता की आयुष्यभर ताराचा आवाज बनून तारासाठी गाणं गात राहील आणि आज भर रात्री मी सावलीला बोलावलं आणि ही मुलगी अखेर आलीच. मेंदळ्यांच्या घरातील लोकांची पर्वाही न करता तारा तुझ्यासाठी सावली बघ गाणं गायला आली. तेव्हा आता तारा देखील खूप खुश झालेली असते. भैरवी म्हणते की सावली, तू दिलेला शब्द असेच आयुष्यभर पाळत राहा आणि तारासाठी ताराचा आवाज बनून गाणं गात राहा. आणि असे म्हणत आता भैरवी खूप खुश झालेली असते. ताबडतोब भैरवी म्हणते की चल सावली, आता तुला लवकर पुन्हा घरी जायचं असेल, गाणं झालं की लगेच तू घरी जा, म्हणजे तुला कोणी बघणार नाही. तर आता सावली ही मान डोलावते आणि आता भैरवी ही सावलीला घेऊन जात असतानाच समोरून भैरवीकडे बघत सारंग तिथे आलेला असतो आणि पटकन आता सावली थांब असे म्हणत सारंग आता सावलीकडे बघतो तर सावलीसुद्धा सारंगकडे. इकडे आता सारंगसुद्धा तिथे आलेला बघून भैरवीला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो आणि भैरवीच्या तोंडातून पडलेल्या ते भयानक सत्य आता सारंगने ऐकलेले असते. आणि त्याच वेळेस सावली ही खरी गान कोकिळा असून तारासाठी आत्तापर्यंत सावली गाणं गात होती आणि तो गाण्यामधला आवाज ताराचा नसून सावलीच्या असल्याच्या भयानक सत्याचा आता सारंग समोर थरथराट झालेला असतो. तर आता सारंगला बघून पुढे आता भैरवी कोणते पाऊल उचलणार तर सावली काय करणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.